वार सोमवार, आठवड्याची सुरुवात. तोंड बारीक करून ऑफिसला जायचं. रविवारी दुपारी कसा आखाडा झाला, बनियन आणि बॉक्सरवर पाचवर फॅन करून कसे निवांत झोपलो हे मधूनच आठवणार. मग जरा बारीकमध्ये मनाला गुदगुल्या होणार आणि तेवढ्यात कामाचा ढिगारा समोर येऊन पडणार. आयुष्यात लय टेन्शन आहे असा हमखास वाटायचा दिवस म्हणजे सोमवार. आता हाच सोमवार कसा बसा ढकलायचा, रात्री मस्त मित्रांना भेटू, लिटिल लिटिल नियोजन करू असा विचार करायचा आणि तेवढ्यात समजणार सोमवार चौदा जुलैला बार बंद आहेत, बार मालक संपावर आहेत. अचानक बार बंद आहेत हे समजल्यावर जो धक्का बसला असता तो थोडा आधी बसला असेल. एकाच दिवसाचा प्रश्न आहे, त्यात उपास आहे, होते ॲडजस्ट असं म्हणून टाळता येत नाही, कारण बंद लाक्षणिक आहे, संपाची तीव्रता मोठी आहे, ऐन आखाडात सोय होणं अवघड आहे. बरं, ही झाली एक बातमी. आता दुसरी बातमी सांगतो. वाईन शॉप परवान्यांना राज्यात असलेली स्थगिती महसुलात वाढ करण्याच्या उद्देशाने उठवली जाण्याची शक्यता असून नव्याने तीनशे अठ्ठावीस वाईन शॉप्सना परवाने द्यायच्या तयारीत राज्य सरकार आहे. आता पहिली बातमी सेपरेट ऐकली की टेन्शन येते आणि दुसरी बातमी सेपरेट ऐकली की आनंद होतोय. दोन्ही एकत्र ऐकल्या की कन्फ्युजन व्हायला होतंय. लोड नका घेऊ, तेच कन्फ्युजन दूर करतो आणि एक नवं टेन्शन देतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी विषय टेन्शनचा, संपाचा. सरकारच्या कर धोरणाला विरोध करत महाराष्ट्रातले बार आणि परमिट रूम यांनी बंदची घोषणा केली आहे. चौदा जुलैला त्यांचा हा बंद असणार आहे. सुरुवातीला हा बंद फक्त प्रमुख शहरांमध्ये लागू असेल अशी चर्चा झाली होती, पण त्यानंतर हा बंद राज्यव्यापी असेल अशी घोषणा झाली. Indian Hotel and Restaurant Association म्हणजेच आहारने हा निर्णय घेतला. या मुख्य संघटनेला इतर संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिला आणि चौदा जुलै हा दिवस कोरडा जाणार हे नक्की झालं. बरं, टेन्शन कशामुळे वाढलं? तर शांततेच्या मार्गाने हा बंद असेल, पण सरकारने आमच्या समस्यांकडे लक्ष दिलं नाही तर आंदोलनाला हिंसक वळण लागेल असा इशाराही या संस्थेकडून देण्यात आलाय. त्यामुळं मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एका दिवसाच्या बंदाचे अनेक दिवस होऊ शकतात. पण मेन प्रश्न म्हणजे बंद पुकारलाय कशामुळे, नाही म्हणजे गरज काय होती? तर विषय होता समस्यांचा. झालंय कसं, महाराष्ट्र सरकारने व्हॅट वाढवला, परवाना शुल्क वाढवलं, भारतीय बनावटीच्या परदेशी मद्यावर म्हणजेच I am F L वरचं उत्पादन शुल्क वाढवलं. या सगळ्याची बातमी सुद्धा आली. मद्यप्रेमींची चिंता वाढली, दारूचे दर महागणार. बातमीमुळे आपल्याला टेन्शन आलं, तसंच बार मालकांना सुद्धा आलं. त्यांचं म्हणणं आहे, राज्य सरकारनं मद्य विक्रीवरचा व्हॅट पाच टक्क्यांवरून दहा टक्के केला. चालू आर्थिक वर्षासाठी वार्षिक परवाना शुल्क थेट पंधरा टक्क्यांनी वाढवलं. हे आकडे तसे कमी वाटतील, पण सरकारनं I am F L वरची एक्साईज ड्युटी थेट साठ टक्क्यांनी वाढवली आहे. या निर्णयांचा आणि तिहेरी दरवाढीचा फटका हॉटेल व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर बसू शकतो. मागच्या वर्षभरात सातत्यानं झालेली ही करवाढ व्यवसाय अडचणीत आणू शकते आणि ही करवाढ मागे घेतली नाही तर हॉटेल व्यवसाय बंद करावा लागेल अशी भीती हॉटेल व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. आता त्यांना त्यांच्या बिझनेसचं प्रॉफिटचं टेन्शन आहे म्हणून त्यांनी आवाज उठवला, बंदची हाक दिली, हे आपण समजून घेऊ शकतोय. पण त्यांनी ग्राहकांसाठी पण चिंता व्यक्त केली. अभिमानानं भरून आलेलं ऊर सांभाळा आणि ऐका. बंद पुकारण्याची घोषणा करताना या व्यावसायिकांकडून असंही सांगण्यात आलं की सरकारच्या या नव्या निर्णयांमुळे प्रीमियम ब्रँडच्या किमती वाढणार आहेत, कारण I am F एलच्या किमती वाढणार, बार मालकांसाठी शुल्क वाढलं की त्याचे परिणाम बिलवर सुद्धा दिसणार. मग रेट वाढले की ग्राहक प्रीमियम ब्रँड्स पिणार नाहीत, चांगल्या दर्जाची दारू पिणार नाहीत, दारूची तस्करी वाढेल, थोडक्यात ग्राहक अडचणीत येतील. ते होऊ नये म्हणून करवाढीचा निर्णय मागे घेण्यात यावा. उदात्त विचार हो, दुसरं काय दुसरं काय नाही, रेट वाढले की बिल वाढतं. पट्टीचे बसणारे असलात तर एक्स्ट्रा बिल देऊन सुद्धा झाला असेल. हे झालं संपाचं. आता बोलू लायसन्सबद्दल. एका बाजूला लायसन्सच्या रेटमध्ये वाढ केली म्हणून बार आणि परमिट रूम मालक तक्रार करतायत, तर दुसऱ्या बाजूला वाईन शॉपचे नवीन लायसन्स मिळणार अशा चर्चा सुरू झाल्यात. लगेच उतावळे होऊ नका, पूर्ण विषय समजून घ्या. सरकारला मिळणारा महसूल वाढवण्याच्या धोरणाचा भाग म्हणून उत्पादन शुल्क विभागाच्या प्रत्येक प्रशासकीय विभागांमध्ये विदेशी मद्य निर्मिती कंपन्यांना परवाना देण्यासाठी एक समिती नेमण्यात आली आहे. त्याचं अध्यक्षपद राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उत्पादन शुल्क मंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आले. यावरून राजकारणही रंगले. अजित पवार आणि सरकारवर संजय राऊत, जितेंद्र आव्हाड यांच्याकडून टीका करण्यात आली आहे. पण या परवाना देण्याच्या नव्या धोरणामुळे काय होईल तर किरकोळ मद्य विक्री दुकानांमध्ये एकोणीस टक्क्यांनी वाढ होईल. त्याचा थेट फायदा दिसेल तो राज्याला मिळणाऱ्या महसुलात. उत्पादन शुल्क विभाग राज्याला चौथ्या क्रमांकाचा सर्वाधिक महसूल मिळवून देतं. याच विभागाच्या उत्पन्नात वाढ व्हावी म्हणून सरकारने समिती नेमली होती. या समितीनं केलेल्या शिफारशी अंमलात आणल्या तर राज्याच्या उत्पादन शुल्क विभागाच्या वार्षिक उत्पन्नात चौदा हजार कोटींची वाढ होऊ शकते आणि यातलीच एक शिफारस मद्य विक्री परवाने देण्याची आहे. आता ही बातमी एवढी एक्साइटिंग का आहे तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून राज्यात वाईन शॉपचे नवे परवाने देणं बंद आहे. जे जुने परवाने आहेत ते भाड्यानं देता येतात किंवा मग हस्तांतरण प्रक्रिया करून विकता येतात, पण ही प्रोसेस महागडी असते, त्यामुळे या धंद्यात नवे प्लेयर्स काही लई येत नाहीत. पण आता नवा निर्णय जर फायनल झाला तर तीनशे अठ्ठावीस परवान्यांचा मार्ग मोकळा होणार, वाईन शॉपची संख्या वाढणार. प्यायची का विकायची हा आपल्याला प्रश्न पडणार. विकण्यावर डाव खेळायच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट ऐका, लायसन्स मिळू शकतात पण कुणाला मिळू शकतात हे महत्त्वाचं आहे. तर जरी निर्णय झाला तरी नवे मद्य विक्री परवाने हे सार्वजनिक करता येणार नाहीत. व्हिडिओत आधी सुद्धा सांगितल्याप्रमाणे हे परवाने विदेशी मद्य विक्री कंपन्यांनाच देण्यात येतील. राज्यात सध्या एक्केचाळीस विदेशी मद्य निर्मिती कंपन्या आहेत, तर उत्पादन शुल्कचे आठ विभाग आहेत. प्रत्येक विभागात मद्यनिर्मिती कंपन्यांना एक परवाना दिला जाईल, म्हणजे एक्केचाळीस कंपन्यांना आठ विभागात मिळणारे परवाने धरून राज्यात एकूण तीनशे अठ्ठावीस नव्या दुकानांची भर पडू शकते. हे परवाने विदेशी मद्यनिर्मिती कंपन्यांनाच मिळतील हे नक्की. आता या कंपन्यांमध्ये मद्यार्क निर्माण करणारे काही खाजगी साखर कारखाने सुद्धा आहेत आणि या कंपन्यांची सर्वाधिक संख्या ही पुणे जिल्ह्यात आहे. पण सध्या या कंपन्यांची चांदी आहे, कारण या परवान्यांच्या माध्यमातून नवे वाईन शॉप्स उघडता येऊ शकतात. आता परवान्यासाठी सरकारकडे एक कोटी रुपये रक्कम ना परतावा धर्तीवर भरावी लागेल, सोबतच वार्षिक शुल्कही भरावं लागेल, ज्यामुळे सरकारला मोठ्या प्रमाणात महसूल प्राप्त होईल. सध्या महाराष्ट्रात एक लाख लोकसंख्येमागे दीड वाईन शॉप्स आहेत. त्याचं प्रमाण आता वाढताना दिसू शकतं.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नवीन वाईन शॉप्सना परवानगी देणार नाही असं स्पष्टीकरण दिलं असलं तरी सरकार कंपन्यांना परवाने देण्याच्या तयारीत असल्याच्या बातम्या आणि हे परवाने भाड्याने देण्याची मुभा यामुळं हा निर्णय अंतिम झाल्यास वाईन शॉपची संख्या वाढू शकते. आता या दोन्ही बातम्या समजून घेतल्या, पण त्यातून नेमकं होतंय काय? तर मद्य विक्रेत्या कंपन्या फायद्यात आहेत, कारण नवीन लायसन्स मिळणार, त्यांची संख्या वाढणार आणि धंदा होणारच नाही अशी परिस्थिती तर येत नसते. त्यामुळं त्यांचा हेराफेरीचा अक्षय कुमार होणार. सुनील शेट्टी कोणाचा होणार तर बार मालकांचा, कारण लायसन्ससाठी जास्त पैसे द्या, व्हॅटमधून जास्त पैसे द्या आणि I am F एलचं उत्पादन शुल्क वाढल्यानं त्याच्या नफ्यात मायनसमध्ये जा. त्यात नवं वाईन शॉप जर उघडत असलं आणि ते जवळ पडत असलं तर बारमध्ये जाण्याचा पर्याय मायनस होण्याची शक्यताही आहेच. म्हणूनच बंद पुकारण्यात आलाय. सरकारने करवाढ मागे घेतली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय. पण मग या सगळ्यात ॲज अ ग्राहक म्हणून आपलं काय, आपली सोय होणार की हुकणार? वाईन शॉपचे ग्राहक असाल आणि नशीब जोरावर असलंच तर सगळं जुळून आल्यावर तुमच्या घराच्या आसपास एखादं वाईन शॉप कदाचित उभं राहू शकतं. ते होईल तेव्हा सोय होईल. पण बारचे ग्राहक असाल तर तर गाड्या अवघड आहे. आता आपल्याला वाटतं बार मालक, कामगार यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, कारण त्यांचा नफा कमी होणार. पण अर्थात नफा कमी होत असला की बिलाची किंमत थोडी तरी वाढणार, जी कित्येक बारमध्ये वाढली सुद्धा आहे. आता बघा, I am F एलच्या उत्पादन शुल्कात वाढ झाली याचा नुसता ऐकून लोड येत नाही, पण आता बारमध्ये जाऊन आर एस प्यायची म्हणलं तरी बिल वाढणार. ब्लेंडर्सला तेच, सिग्नेचरला तेच. आपल्याला काय, आपण ओल्डमंक पितो, पण शेट ओल्डमंकलाही तेच. वाईन शॉपमध्ये भले जरा ऑफर निघेल, पण बारमधले रेट वाढणार आणि आपली सोय कायम राहणार असली, पोट तेवढंच जड होणार असलं तरी खिसा मात्र थोडा फास्ट हलका होऊ शकतो. त्यामुळं संप लांबला तरी टेन्शन आपल्यालाच आहे आणि संप नसला तरी रेट वाढल्यावर फटका आपल्यालाच आहे. वाईन शॉपचं काय होईल तेव्हा होईल. बाकी सरकारच्या करवाढीच्या आणि बार मालकांच्या संपाच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.